हॅलो फ्रेंड्स, मी हर्षा, Harsha's kitchen मॅजिकमध्ये आज आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे तंदुरी रोटी, एकदम हॉटेलसारखी टेस्टी, एकदम फ्लेवरफुल बनते. चला तर सगळ्यात पहिले आपण मैदा घेतला आहे 2 वाटी. तुम्ही या ठिकाणी गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता किंवा अर्धा मैदा अर्धा गव्हाचं पीठ पण वापरू शकता, पण मला हॉटेलसारखीच बनवायची आहे, एकदम हॉटेलसारखी टेस्ट असणारी, तर मी मैदाच वापरला आहे 2 वाटी. सगळ्यात पहिले मैदा आपल्याला गाळून घ्यायचा छान प्रकारे. त्याच्यामध्ये आपण टाकणार आहे 1 चम्मच मीठ टाकणार आहे आणि बेकिंग पावडर जे बेकिंगमध्ये यूज करतो ना ते आपल्याला 0.75 चम्मच टाकायचं आहे याच्यामध्ये, आणि 2 चुटकी खायचा सोडा टाकायचा आहे, कोणत्याही ब्रँडचा घेऊ शकता. आणि याच्यामध्येच आपण वापरणार आहे 4-5 चम्मच दही, फ्रेश दही, जास्त आंबट नसलं पाहिजे ते. आणि यामध्ये वापरणार आहे 1 मोठा चम्मच तेल. आणि चांगल्या प्रकारे आपण हे मिक्स करून घ्यायचं सगळ्यात पहिले, आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे सेमी सॉफ्ट म्हणजे एकदम जास्त कडक नाही, म्हणजे आपण जे कणिक भिजवतो ना पोळ्यांसाठी त्यापेक्षा थोडं ढिल्लं, पण जास्त ढिल्लं पण नाही, जसं आपल्याला व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे आपण मळून घ्यायचं आहे छान प्रकारे. चांगल्या प्रकारे मळणं एकदम जरुरी आहे याला. आणि हे वरून थोडं तेल लावायचं हाताला, पिठाला. पहा तुम्ही किती किती सॉफ्ट आहे, त्या प्रकारे तुम्ही भिजून घ्यायचं. आणि किमान हे 1 तासासाठी आपल्याला रेस्टसाठी ठेवायचं आहे, ते म्हणजे त्यांनी पीठ तयार होते छान प्रकारे. आता चला 1 तास झाला आहे. आपण सगळ्यात पहिले गोळी करून घ्यायची आणि तीळ घ्यायची, भाजलेली तीळ, आणि मी धनिया घेतला आहे म्हणजे आपलं कोथिंबीर घेतली आहे, त्याच्यावर लावून घेतली आणि ती चांगल्या प्रकारे आपण लाटून घ्यायची पोळी, जसे व्हिडिओमध्ये दाखवत आहे ना. आणि त्या पोळीला वरून पाणी लावायचं. आणि यासाठी आपल्याला लोखंडी तवा वापरायचा आहे, हे मेन महत्त्वाची गोष्ट आहे. लोखंडी तवाच वापरायचा आहे. जे पाणी लावलेली साईड आहे ती खाली टाकायची, म्हणजे आपल्या लोखंडी तव्याला ती चिटकून जाणार. आणि थोडं ती शिजली पोळी म्हणजे पहा वर आली थोडी बबलसारखं, तर तेव्हा ते तवाच उलटा करून गॅसवर आपल्याला ही छान प्रकारे भाजून घ्यायची आहे. म्हणजे तंदुरीमध्ये कशी होते आपली तंदुरी रोटी, त्याच प्रकारे आपण घरी गॅसवर आणि तव्यावर तंदुरी रोटी बनवत आहे. एकदम छान प्रकारे भाजून घ्यायची, 2-3 मिनटं लागतात हे भाजायला. चारी साईडला व्यवस्थित गोल गोल फिरवून ही पोळी म्हणजे तंदुरी रोटी आपली शेकून घ्यायची छान प्रकारे. एकदम पहा किती सुंदर कलर आला आहे. यावर आपण बटर लावायचं.
एकदम बटर लावायचं नाही तर तूपसुद्धा लावू शकता. एकदम छान आणि टेस्टी बनते. पहा, मागून पुढून पहा, एकदम हॉटेलसारखी बनते. चला तर मी आता तुम्हाला दुसरीसुद्धा शेकून दाखवते. आपण पाणी लावलेलं साईड खाली लावायची, म्हणजे चिटकणार तव्याला. आणि पहा, बबल आला आहे. बबल आला आहे तर उलटं करून, तव्याला उलटा करून छान प्रकारे चारी साईडला फिरून फिरून शेकून घ्यायची आणि पूर्ण व्यवस्थित शेकायची, ती कच्ची राहिली नाही पाहिजे. म्हणजे त्याला स्पॉट येतात, ब्लॅक स्पॉट. पहा, या प्रकारे एकदम छान प्रकारे शेकून घ्यायची अशीच. आणि वरून त्याला आपल्याला तूप लावू शकता तुमची आवडीनुसार, पण मला आवडते बटर नान, त्यामुळे मी बटर वरतून लावते. एकदम छान आणि टेस्टी बनते. फ्रेंड्स, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपण नाशिकमध्ये क्लाउड सर्व्हिस सुरू केली आहे, तर तुम्ही ऑर्डर करू शकता. एकदा ऑर्डर नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि या प्रकारे बटर नान किंवा तंदूर रोटी जरूर बनवून पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.